चंदू, तू आता मला विसर, कारण तुझे लहान मुले आहेत, बायको आहे, त्यांच्यात राहून तू आपला संसार सुखाने चालव, असं प्रेरणाने चंदूला सांगितलं. तिचे ते शब्द ऐकून चंदू गोंधळला, त्याचा पारा चढला. काय म्हणतेस तू? तुझ्या विना मी जगू शकत नाही अन बायको पोरांना सोडू शकत नाही, यानंतर असे बोलायचे नाही, असा दम चंदूने तिला भरला. मला देखील लग्न करायचे आहे, माझे आईवडील माझ्याकरता मुलगा शोधत आहे, तू आपला संसार बघ आणि मला माझ्या नवीन आयुष्यात जाऊ दे, कृपा करून माझी वाट मोकळी कर, असे म्हणत प्रेरणाने चंदूला समजावण्याचा बराच प्रयत्न केला, परंतु चंदू काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हता. दोघांमध्ये वाद झाला आणि तब्बल 1 तासानंतर दोघेही आपापल्या घरी निघून गेले. तो मात्र अस्वस्थ होता. त्याचे नाव चंदू गंगाधर महापुरे. तो Nagpur जिल्ह्यातील कुही तालुक्यातील पाचगाव येथे राहत होता. त्याचे लग्न झाले आणि 2 मुलांचा तो बाप होता. तरीही 2 वर्षापूर्वी त्याचे गावातीलच प्रेरणासोबत सूत जुळले. प्रेरणाचे लग्न झाले नव्हते. चंदू आणि प्रेरणा हे दोघेही एकमेकांच्या जाळ्यात फसले. प्रेमसंबंध कसे जुळले हे दोघांना कळलेच नाही आणि दोघांची रासलीला सुरू झाली. मागील 2 वर्षात दोघांनी नको ते चाळे केले. चंदूची तर लॉटरी लागल्यासारखी झाली होती, कारण तो रंगील होता आणि एकाच म्यानमध्ये 2 तलवारी ठेवण्याचा नाद त्याला होता. त्याला प्रेयसीसोबत रासलीला करणे आवडत असल्यामुळे तो बायको आणि प्रेयसी दोघांना सांभाळू लागला. पण म्हणतात ना, एका म्यानमध्ये 2 तलवारी कधीच राहू शकत नाही. तसेच चंदूसोबत घडले. तो लग्न झालेल्या बायकोपेक्षा त्याच्या प्रेयसीवर जास्त प्रेम करायचा. आपली मुलं आणि बायको अशा कुटुंबात आनंदी राहण्यापेक्षा प्रेयसीसोबत घेऊन तिला कुशीत घेऊन चुंबन व प्रणयक्रीडा करणे त्याला जास्त आवडायचे. त्यामुळे ती त्याला सारखी हवी हवीशी वाटायची. ती आपल्यापासून दूर जाऊच नये असेच त्याला वाटायचे. परंतु चंदूचे लग्न झाले आहे, त्याला 2 मुले असल्यामुळे त्याने त्याचा संसार सुरळीत चालवावा आणि माझा पिच्चा सोडून द्यावा असे चंदूची प्रेयसी प्रेरणाला वाटू लागले. तर तिने नाकारले म्हणून त्याला प्रेरणाचा भयंकर राग आला. ती आपल्या हातून निसटते की काय म्हणून त्याला धक्काच बसला. त्यामुळे तो प्रेरणाला वारंवार फोन करून तिच्यासोबत संपर्क करू लागला. तिला समजवण्याचा प्रयत्न त्याने केला. ज्या दिवसापासून प्रेरणाने त्याला आपल्यापासून लांब राहण्याचा सल्ला दिला त्या दिवसापासून तो टेन्शनमध्ये होता. आता तो पूर्वीपेक्षा जास्त दारू प्यायला लागला.
दिवसामागून दिवस जात होते. प्रेरणाने आता चंदूला प्रत्यक्ष भेटणे टाळले आणि त्याच्यापासून दुरावा निर्माण केला. ही बाब चंदूने त्याचा मित्र भारत गुजर याला सांगितली. भारत सालाई मेंढा येथे राहत होता. तो चंदूचा खास मित्र होता आणि नातेवाईक देखील होता. त्याचे लग्न झाले होते. त्याला देखील 2 मुले होते. भारत हा ट्रक ड्रायव्हर होता, त्यामुळे त्याच्याकडे नेहमीच पैसा असायचा. त्याची आर्थिक परिस्थिती चांगली होती, त्यामुळे अडीअडचणीत चंदूला तो आर्थिक मदत करायचा. भारतने त्या दिवशी आपला मित्र चंदू याची भावना समजून घेतली. सर्व काही ठीक होईल असे म्हणून त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. तो प्रेरणाला ओळखत असल्यामुळे त्याने तिची भेट घेतली, तिला देखील समजवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान चंदूची आर्थिक परिस्थिती ढासळली आणि तो आपला मित्र भारत याच्याकडून उधारीवर पैसे घेऊ लागला. पैसा मिळाला की मग तो दारूवर पैसा उडवायला लागला. त्याच पैशाने तो भारत यालाही दारू पाजायचा. हा त्याचा नित्यक्रम झाला होता. दुसरीकडे प्रेरणाने चंदूला रिस्पॉन्स देणे बंद केल्यामुळे तो मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र ती त्याला प्रतिसाद देत नव्हती. झाले गेले विसरून जाण्याचा सल्ला तिने आधीच चंदूला दिला होता. आता ती दोन हात लांब करून त्याला टाळू लागल्यामुळे चंदूला राग अनावर झाला आणि एक दिवस थेट प्रेरणाचे घरच त्याने गाठले. तिच्या घरी जाऊन सोबत फिरायला चालण्याचा त्याने हट्ट धरला. मात्र तिने चक्क नकार दिला. हे ऐकून चंदूला प्रचंड राग आला. त्याने प्रेरणाला खडे बोल सुनावले. त्यावेळी प्रेरणाचे आई-वडील दोघे घरी होते. त्याने चंदूला दम दिला, मात्र चंदूने माघार घेण्याऐवजी त्या दोघांनाच मोठ्या भाषेत सुनावलं. त्या दिवशी भांडण कसेबसे मिटले, मात्र त्यानंतर चंदूची हिंमत अधिकच वाढली. प्रेरणा त्याला प्रतिसाद देत नसल्यामुळे त्याने तिला धमकवण्यास सुरुवात केली. तरीही ती जुमानत नसल्यामुळे चंदूने नाटक रचले. प्रेयसी अशा प्रकारे समजणार नसेल तर दुसरा उपाय त्याने शोधून काढला. त्याला जेव्हा कळले की त्याची प्रेयसी प्रेरणा हिच्यासाठी जर मुलगा शोधण्यात येत आहे, ती लग्न करण्याच्या तयारीत आहे, हे लक्षात आल्याने त्याने थेट धमकी देत तिला सांगितलं, तू माझी होणार नाही तर मी तुझे लग्न होऊ देणार नाही. तुझे आई-वडील जिथे नवरा शोधतील तिथे जाऊन मी आपले लफडे सांगेल. हे ऐकून प्रेरणा व तिच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली. काय करावे कुणालाही सुचत नव्हते. एक एक दिवस तणावात चालला होता. चंदूच्या स्वभावात आणि वागण्यात बदल दिसत नव्हता. तो क्रूरपणे धाकटपणे प्रेरणाला बोलावून घेऊ लागला आणि तिचा उपभोग घेऊ लागला. आपली बदनामी होऊ नये म्हणून ती मूकपणे चंदूचा अत्याचार सहन करू लागली. या दरम्यान चंदूचा मित्र भारत आणि चंदू या दोघांमध्ये पैशाच्या देवाणघेवाणीवरून कडाक्याचे भांडण झाले.
उधारीवर दिलेले पैसे परत करण्यापेक्षा चंदू आता भरतला पैसे देण्यासाठी बहाणेबाजी करू लागला. मात्र भारत आपले उधारीचे पैसे परत मागण्यासाठी चंदूला वारंवार तगादा लावत होता. त्यामुळे चंदूचा राग अनावर झाला होता आणि त्याने धारदार चाकू मित्र भारत याच्यावर उगारल्यामुळे भारत देखील गांगरला. नरमाईची परिस्थिती हाताळून घेत भारतने एक पाऊल मागे घेतल्यामुळे त्या दिवशी काही विपरीत घडले नाही. परंतु त्या दिवसापासून भारतने चंदूची खुणच धरली. तो चंदूला पाण्यात पाहू लागला. एक दिवस चंदूचा काटा काढण्याचा त्याने निश्चय केला. दोघा जिवलग मित्रांचे भांडण झाल्याची बातमी गावभर पसरली. नातेवाईक व मित्रमंडळीत चर्चा होऊ लागली. मात्र भारतच्या डोक्यात वेगळीच खिचडी शिजू लागली. त्यानुसार तो वागू लागला. दोघांचे भांडण होऊन भारत पुन्हा चंदूला भेटू लागला. जणू काही घडलेच नसावे अशा पद्धतीने दोघेही पूर्वीसारखे वागू लागले. घट्ट मैत्री पुन्हा सुरू झाली. दोघेही कधी इंग्रजी तर कधी देशी दारूचे पॅग घशामध्ये उतरवू लागले. हे बघून गावातील गावकरी, नातेवाईक व मित्रमंडळी अवाक झाले. नुकतेच दोघांचे भांडण झाले होते, परंतु आता हे काय चाललंय हेच गावकऱ्यांना समजत नव्हतं. एक दिवस प्रेरणाची आणि भारत या दोघांची अचानक भेट झाली. तेव्हा प्रेरणाने चंदूचा विषय काढला. चंदू हा ब्लॅकमेल करून माझे आयुष्य उद्ध्वस्त करत आहे. तो माझ्या आईवडिलांना देखील जुमानत नाही. त्याच्या या वागण्यामुळे माझे अवघे कुटुंब तणावाखाली जगत आहे. तू त्याचा खास मित्र आहे, त्याची समजूत काढ आणि मला त्याच्या चक्रव्यूहातून बाहेर काढ, अशी विनवणी प्रेरणाने केली. हे ऐकून भारतने चक्क चंदूच्या विरोधात बोलणे सुरू केले. तो माझा मित्र नाही तर शत्रू आहे असे स्पष्टपणे प्रेरणाला सांगितले. मात्र तिला विश्वास बसत नव्हता. त्यामुळे ती भरतला म्हटली की मस्करी करू नको. यावर भरतने सत्य उघड करत सांगितले की चंदूने त्या दिवशी माझ्या अंगावर चाकू उगारला. त्या दिवसापासून तो माझा कट्टर शत्रू बनला आहे. फक्त मी वेळ काढून घेत आहे. भरतचे हे बोलणे ऐकून प्रेरणाला आधार वाटला. चंदूच्या विरोधात त्याचा मित्र असल्याचा आनंद तिला झाला. हा जागा पकडून ती आता भारतच्या संपर्कात राहू लागली. तिने भारत याला हाताशी धरून ठेवले. ती सतत त्याच्या संपर्कात राहू लागली. जेव्हा जेव्हा भेट होत असे तेव्हा दोघेही चंदूच्या विरोधात बोलत असायचे. फोनवरही त्यांचा विषय चंदू असायचा. प्रेरणा व तिचे कुटुंब चंदूच्या दहशतीत राहून व्यथित झाले होते. मात्र त्याला कायमचे दूर कसे करायचे हेच कुणाला समजत नव्हते. एके दिवशी भारत हा दुपारच्या सुमारास प्रेरणाच्या घरी आला. तेव्हा तिचे आईबाबा, ती आणि भारत यांच्यात तासनतास मॅरेथॉन बैठक रंगली. बैठकीचा विषय चंदू महापुरे हा होता.
बैठकीत चंदूचा काटा कायमचा काढायचा कसा यावर विचारमंथन सुरू झाले. अखेर भारतने चंदूला कायमचे संपवण्याचा आणि त्याचा खून करून त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचे त्यांना वचन दिले. तसा होकारही दिला, मात्र त्या बदल्यात पैशाची मागणी केली. पैसा एकदाच जाईल, मात्र कायमची कटकट एकदा मिटेल असे म्हणत प्रेरणाच्या बाबाने भारतची सुपारी देण्याचे ठरवले. अखेर 1.5 लाख रुपयात सौदा पक्का झाला. 1.5 लाखाची सुपारी घेऊन चंदूची हत्या करण्याचे वचन भारतने त्या तिघांना दिले. सौदा करताना भारतने सांगितले की 1.5 लाखाची रक्कम काम फत्ते झाल्यावर द्या. ही ऐकून प्रेरणा आणि तिच्या वडिलांना आनंद झाला. त्यांनी सुटकेचा श्वास घेतला. चंदूच्या कचाट्यातून लवकरच सर्वजण मोकळे होतील असे प्रत्येकाला मनोमन वाटले. बैठक संपली. भारत आपल्या गावी निघून गेला. चंदूचा मुर्दा कधी पडतो आणि आपण कधी मोकळे होतो याची प्रतीक्षा सर्वजण करू लागले. इकडे भारत हा चंदूला वारंवार भेटून संधी मिळेल तसा संपवण्यासाठी तयारीत होता. मात्र तसा योग जुळून येत नव्हता. सुपारी घेतल्याची बैठक झाल्यावर त्याला बऱ्याच दिवसांचा काळ लोटला होता. तरीही भारतने चंदूचा गेम केला नव्हता. त्यामुळे प्रेरणाला चिंता वाटू लागली. इकडे आपल्या मुलीचे यावर्षी लग्न करायचे म्हणून तिच्या वडिलांनी नातेवाईकांना सांगितले. एखादे चांगले स्थळ आणण्यासाठी अनेकांना त्यांनी सांगितले होते. त्यानुसार प्रेरणाला पाहण्यासाठी वरमंडळी येत होती, परंतु प्रत्येक वेळी चंदू हा आडकाठी ठरत होता. त्यामुळे प्रेरणाने पुन्हा भारतची भेट घेण्याचे ठरवले. तिने वारंवार त्याला भेटण्यासाठी बोलवले, मात्र कामात व्यस्त असल्यामुळे तो भेटायला येऊ शकत नव्हता. भारत एकदाचा आपल्या हातून निसटला तर चंदूचा गेम कुणीच करणार नाही अशी भीती प्रेरणाच्या मनात निर्माण झाली. त्यामुळे तिने भारतची भेट घेण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. एवढेच नव्हे तर त्याच्या मागे भेटीचा तगादा लावल्यामुळे वेळात वेळ काढून एके दिवशी भारत हा पुन्हा प्रेरणाच्या घरी पोहोचला. सर्वजण त्याची चातकासारखी वाट पाहत होते. तो खुर्चीवर बसला तोच प्रेरणाच्या वडिलांनी त्याला विचारले, चंदूला केव्हा संपवणार? त्यावर संधी मिळताच त्याचा गेम नक्की करतो, शांत डोक्याने चंदूचा खून करणार आहे असा विश्वास त्याने संपादन केला आणि सर्वांना परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आणून दिले. परंतु जोपर्यंत चंदूचा खात्मा होणार नाही तोपर्यंत मुलीचे लग्न होणार नाही, त्यामुळे शक्य तेवढ्या लवकर चंदूला संपवा अशी विनंती तिच्या वडिलांनी केली. त्यावर अशा कामाला वेळच लागतो असे म्हणून भारतने सर्वांची समजूत घातली आणि तो बाहेर निघाला.
तो थोडा समोर जाताच प्रेरणा त्याच्या मागावर आली आणि त्याला आवाज देऊन थांबवले. भारत, मला तुझ्यासोबत काही वैयक्तिक व सिक्रेट बोलायचे आहे, तू ऐकू शकणार का? असे बोलून ती लाजली व गालातल्या गालात हसू लागली. काय सिक्रेट आहे ग, सांग लवकर, भारत म्हणाला. तुला 1.5 लाख रुपये तर देणारच आहोत, पण, असे बोलून ती थांबली. पण काय ग? भारतने विचारले. चंदूला जर तू लवकर संपवले तर मी तुला अजूनही काही द्यायला तयार आहे. हो, मी लवकर संपवतो त्याला, पण तू काय देणार आहेस मला सांग पटकन, असे भारतने विचारले. त्यावर जास्त न लांबवता तिने थेट मुद्द्यावरच बोलणे पसंत केले आणि म्हणाली, तू चंदूला लवकर संपवून टाक, मग मी तुला पाहिजे तेव्हा माझे शरीर सुख देण्यास तयार आहे. माझ्या शरीराची तू केव्हाही जसा पाहिजे तसा खेळ, मी नकार देणार नाही, असे म्हणून ती लाजली. परंतु हे ऐकताच भारतच्या मनात जणू लाडू फुटला. त्याच्या चेहऱ्यावरचा थकवा गायब झाला, चेहरा अगदी प्रफुल्लित झाला. त्याच्या मनात अनेक दिवसांपासून हे चालले होते. ते साक्षात तरुणी बोलून चुकली. त्यालाही तिच्यासोबत प्रणयक्रीडा करायची होती. तसे करण्याचे स्वप्नही तो मागील अनेक दिवसांपासून पाहत होता. त्यामुळे त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. प्रेरणाला मिठीत घेऊन तिचे आलिंगन करण्याची त्याची इच्छा होती, मात्र त्या ठिकाणी काही अंतरावरच प्रेरणाचे वडील उभे होते. त्यामुळे तो क्षण टळला. प्रेरणाने ऑफर दिल्यामुळे त्याच्या शरीरात स्फूर्ती चढली. 10 पैलवान मिळून जेवढी शक्ती निर्माण होते तेवढे बळ आपल्या शरीरात आल्यागत त्याला वाटू लागले. तो तिच्याकडे पाहत हसला. त्यासरशी होकार देत पटकन तिथून निघून गेला. रात्रंदिवस तिच्याकडून शरीरसुख आणि भरपूर पैसा त्याच्या नजरेसमोर दिसत होता. त्यामुळे चंदूला शक्य तेवढ्या लवकर संपवण्यासाठी तो धडपड करू लागला. त्याने रेकी केली. चंदूची हत्या करण्यासाठी कोणता दिवस, कोणता क्षण, कुठला परिसर योग्य, त्यासाठी तो योजना ठरवू लागला. अखेर तो दिवस उजडला. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी हाच तो दिवस होता. दुपारी भारत गुजर याने ठरल्याप्रमाणे चंदूला भेटण्यासाठी बोलावले. त्यानंतर पाचगाव येथील देशी दारू भट्टीत दारू पाजली. तो स्वतः कमी पेला, मात्र चंदूला त्याने जास्त प्रमाणात दारू पाजली. त्यानंतर मोटारसायकलने सुरुवातीला काही निर्जन ठिकाणी फिरून गप्पाटप्पा केल्या. चंदूला जास्त दारू झाल्यामुळे तो झिंगू लागला. त्याने प्यायला पाणी मागितले असता भारत हा त्याला दारू द्यायचा आणि भारतने एका निर्जन ठिकाणी जाऊन त्याची हत्या केली. गावातल्या व्यक्तीने चंदूचा मृतदेह पाहिला आणि पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी गावात चौकशी केली असता पोलिसांना चंदूला पोलिसांना चंदू आणि भारत या दोघांच्या मैत्रीबद्दल कळाले. पोलिसांनी भारतला चौकशीसाठी बोलवले तेव्हा पोलिसांना भारतच्या बोलण्यामध्ये विसंगती आढळली. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपला गुन्हा कबूल केला आणि पोलिसांना सर्व माहिती सांगितली. पोलिसांनी त्याला अटक केली आहे आणि त्याच्यावर kalam 302 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.